मुलांनो, आज आपण काय करायला शिकणार आहोत? तुम्हाला आवडते का रे भेळ? बरं, या भेळीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का रे? हे काय आहे? चिरमुरे. चिरमुरे कसे लागतात? कुरकुरीत. कुरकुरीत चिरमुरे असतात ना. या चिरमुऱ्याचा रंग कसला आहे? पांढरा, व्हाईट, बरोबर आहे. आणि हे काय आहे? फरसाण. हे काय आहे? भेळीसाठी आवश्यक असणाऱ्या दोन गोष्टी आहेत. एक आहे चिरमुरे आणि दुसरे आहे फरसाण. ओके. आणखीन त्यात टेस्ट येण्यासाठी आपण घालू शकतो ही तिखट बुंदी. काय घालू शकतो? आणखी टेस्टी बनवायची आपल्याला भेळ, तर त्यासाठी आपण त्यात घालू शकतो टोमॅटोचा रंग कसला आहे? लाल. बघा हा, आरुष सगळं आपल्याला इंग्लिशमध्ये सांगतोय. हा, रेड कलर आहे याचा. ओके, तर आता आपण करूया का सुरुवात भेळ करायला? हा काय आहे माझ्या हातात? कशासाठी असतो रे हा चाकू? काय कापायला असतो? कांदा, टोमॅटो, भाज्या कापण्यासाठी आपण हा चाकू वापरतो. याला दुसरं नाव काय आहे? सुरी. आणि ज्याच्याकडे चाकू सुरी नाही ते विळीनं सुद्धा कापतं. तुमच्या घरी काय आहे मग? चाकू आहे, सुरी आहे का विळी आहे? बरोबर, ठीक आहे. आता आपण करूया सुरुवात. चला, एकदा टाळ्या वाजवा. आणि हे सर्व भेळीचं साहित्य कुणी दिलं माहिती आहे का? तर आपल्या वर्गातल्या सुदीक्षाचा आज वाढदिवस आहे, तर तिच्यातर्फे ही सर्व भेळ आपल्यासाठी आहे. चला तर मग बनवूया भेळ. हा? कांदा चिरायचा. कांद्याचं काय काढायची? साल काढायची. हे टरफल आहे कांद्याचं. आता डोळ्यातनं पाणी. आता आपण कांद्यानंतर कापणार आहोत टोमॅटो. टोमॅटो बारीक कापायचा.
दिसलं पाहिजे. हा आहे कांदा, तिखट बुंदी, टोमॅटो, लाया आणि हा फरसाण. आता आपण करणार आहोत मिक्स. कात्री नाही आणलीस तू? बंद कर. चुरमुरे आता आपण त्यात टाकणार आहोत. एवढंच दिसतंय ना फक्त?
साडी पण दिसते थोडं. साडी थोडं थोडं दिसते.
साडी असू दे, दिसू दे, हेच दिसलं पाहिजे. मग आता चुरमुरे आणि हे हलवायचं. आता यात टाकणार आहे आपण तिखट शेव. ओके, मग टाकणार आहे कांदा आणि मग टाकणार आहे टोमॅटो. बघू दे माझ्याकडे जरा ते, मी क्लोज. झाली आपली तयार. आता सगळ्यांना आवडेल का ही भेळ खायला? ओके. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेवपापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट, गोलात बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा, बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका.